नमस्कार मित्रांनो, आज बनवते पालक पनीर. त्याच्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतलाय, इकडे पनीर घेतलंय, इकडे मिरच्या आणि लसूण घेतली आहे, थोडंसं चण्याचं पीठ घेतलंय आणि सफेद तीळ घेतलेत. अगोदर आहे ना पालक एकदम बारीक कापून घेते, कारण हा मी मिक्सरला बारीक करणार नाहीये. पालक पूर्ण कापून झालेला आहे. पनीर घेतलंय ना, ते पनीर अगोदर कापून घेते. थोडंसं तेल टाकून आहे ना पनीर फ्राय करून घेते. थोडी चिली फ्लेक्स टाकते अगोदर, पनीर टाकते. पनीर आहे ना छान फ्राय करून घ्यायचंय. छान फ्राय झालेलं आहे, काढून घेते. आणि पनीर आहे ना मी पाण्यामध्ये टाकते. पनीर फ्राय केलेलं तेल होतं ना, त्यातलं तेल मी थोडं कमी केलंय. मिरच्या घेतल्या, त्यांना कट मारून घेते. मिरच्या टाकते तेलामध्ये, लसूण टाकतेय, जो पालक घेतलाय ना तो टाकते. आता बघा ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं किंवा दुसरं काही टाकणार नाहीये. हा पालक असा शिजून देणार आहे. त्याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकते, थोडंसं टाकते. ह्याच्यात थोडीशी साखर टाकली ना तर त्याची चव पण वाढेल आणि पालकचा कलर अगदी हिरवागार राहील. तर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही थोडीशी साखर टाकू शकताय. हा पालक आहे ना मी मंद आचेवर शिजत ठेवतीये, त्याला शिजून देते, तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेते. मी पॅन घेतलाय, मी सफेद तीळ घेतले होते आणि बेसन घेतलं होतं, ते थोडंसं भाजून घेतेय.
बेसन आणि तीळ खमंग भाजून झालेले आहे. हे आता मिक्सरमध्ये आहे ना बारीक फिरवून घेते अगोदर. एक कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. कांदा अगोदर कापून घेते. कांदा एकदम बारीक कापून घेते. थोडंसं तेल टाकते. इकडे आपला आहे ना पालक सुद्धा बघू शकताय छान झालेलं आहे. तेल तापलंय, लसूण टाकते, थोडंसं जिरं टाकते, थोडं हिंग टाकते आणि जो बारीक करून घेतलेला कांदा आहे ना तो अगोदर टाकते. घरगुती मसाला टाकते. टोमॅटो जो कापून घेतला होता ना तो आता टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण पालकमध्ये मीठ टाकलेलं आहे थोडं. आता जे बेसन आणि तीळ बारीक करून जे घेतलेलं आहे ना ते टाकते. आता आहे ना याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. पाणी मी बऱ्यापैकी टाकलेलं आहे कारण बेसन शिजलं पाहिजे. मसाल्याला पण छान उकळी आलेली आहे आणि इकडे भाजी सुद्धा झालेली आहे. आता हा जो पालक घेतला होता ना अगदी भाग सुका झालेला आहे, ते मी याच्यात टाकते. पनीर तळून घेतलं होतं आणि पाण्यात टाकल्यामुळे बघा ते किती स्पंजी झालेलं आहे. आता हे पनीरचे तुकडे सुद्धा मी याच्यात टाकते.
आता आहे ना ही भाजी छान शिजवून द्यायची आपल्याला. पालक तर आपला छान शिजलेला आहे, चण्याचं पीठ आणि तीळ सुद्धा शिजत आलेले आहेत, म्हणजे शिजलेलेच आहेत. तर आता हे मंद आचेवर ना शिजवून देते चांगले. इकडे मी तडका पॅन तापत ठेवलाय, छान तापलाय. तेल टाकते, लसूण घेतली आहे, लसूण टाकते. हिरव्या पण लाल झालेल्या मिरच्या घेतल्यात त्या टाकते आणि लाल मिरच्या घेतल्यात त्या टाकते. फोडणी बघा किती छान झालेली आहे. थोडासा काश्मीरी मिरची लाल टाकते आणि हा तडका आहे ना पालकला देते. बघू शकताय पालक पनीर किती जबरदस्त झालेला आहे, कलर सुद्धा आलेला आहे. ह्याच्याबरोबर गरम गरम भाकरी किंवा पोळी एकदम मेजवानी. गॅस बंद करते. मित्रांनो, हा वेगळ्या पद्धतीने केलेला चटपटीत पालक पनीर ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर ठोका लाईक आणि करा सबस्क्राईब आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.